Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात नागरिकांनी ठिय्या केलाय. गायरान जमिनीसाठी वाठार येथील ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. गायरान जमीन एका शिक्षण संस्थेने घेतल्याने गावकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. हातकणंगले तालुक्यातील वाठार येथील गायरान जमीन एका शिक्षण संस्थेने लाटल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
कोल्हापुरातल्या वाठारतर्फ वडगाव या गावातल्या गावरान गायरान जमिनीचा वाद आता चांगलाच पेटलेला आहे. याच गायरान जमिनीच्या विषयासंदर्भात आज गावकरी जे आहेत ते कोल्हापुरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आता दाखल झालेले आहेत. जिल्हाधिकारी बाहेर बाहेरची ही सगळी कार्यालयाबाहेरची दृश्य आपण पाहतोय. दरवेळी आपण पाहत असाल की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटच्या बाहेर सगळी आंदोलनं होत असतात, मात्र आपण ही सगळी दृश्य पाहतोय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अगदी केबिन बाहेरच सर्व गावकरी येऊन ठिय्या मांडत आहेत. या सगळ्या अनुषंगानं आपण काही लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. नेमका हा वाद काय आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नेमका वाद आहे आणि आता तुम्हाला ठिय्या मांडायची वेळ आलेली आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर तुम्ही बसलेला आहे.
गेली सतरा दिवस झाले, आज अठरावा दिवस आहे उपोषणाचा. गाव आमचं उपोषणाला बसले, सणासारखे सण येऊन आमच्या मुलांना जेवण नाही. अशा प्रकारे सतरा दिवसात एकही अधिकारी किंवा एकही मंत्री कुणी आमची चौकशी केली नाही, विचारपूस केली नाही. गावाची जमीन आमच्या आमच्या गावाची जमीन तुम्ही घेता आणि वरून अत्याचार आमच्यावरच. इतर जर गरीब एखादा कोण असता तर त्याला उशार लव- लगेच हे केलं असतं का तुम्ही नावावर? नसतं केलं.
डी डी वळवींचं बोगस जुना जुना आदेश दाखवून त्या बोगस आदेशाच्या अनुषंगानं आत्ता जो नवीन आदेश करून घेतला आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही साखळी उपोषण आमचं सतरा अठरावा दिवस आहे आजचा उपोषणाला बसलेला आहे, आमच्या गावाला न्याय मिळावा म्हणून. आणि आजपर्यंत आमच्या गावाला विद्यमान जे आमच्या भागाचे प्रतिनिधित्व करतात ते आमदार आणि ते खासदार आमच्या गावात एकदाही आले नाहीत. ज्या काय आदेश बोगस केलेला आहे तो आदेश रद्द व्हावा आणि आमची जी गायरान जमीन आहे ती पूर्ववत होती तशीच आमच्या स-, नाव गावाच्या मालकीची व्हावी.
या संदर्भातच आता बैठक देखील आयोजित केलेली आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून नेमका काय तोडगा निघतो हे पाहणं गरजेचं असणार आहे. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.